नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे कमी दाबाचे तीव्र क्षेत्र. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे कमी दाबाचे तीव्र क्षेत्र. मग बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचे तीव्र क्षेत्र सध्या तयार होत आहे याचा फायदा राज्यातील कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं होणार? या असणाऱ्या परिस्थितीमुळे आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर आणि खेड्यापाड्यात व शेत शिवारात काय येत्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी कोसळणार जोरदार पाऊस? या प्रत्येक प्रश्नाचा आता उत्तर जाणून घेऊयात की अखेर बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीला कसा फायदा या ठिकाणी होणार? तर बघा मित्रांनो, हवामान खात्याच्या लेटेस्ट अंदाजानुसार बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा जो पट्टा तयार झाला आहे तो आता तीव्र होत आहे आणि आपल्या सर्वांना माहिती असायला हवं की या पावन मायभूमीमध्ये पावसाचा वर्षाव जोरदार ते अति जोरदार तेव्हाच होतो जेव्हा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तीव्र होतो. आणि आता कमी दाबाचा जो पट्टा तीव्र झाला आहे यामुळे येत्या बहात्तर तासामध्ये या राज्यातील वातावरण बदलणार आहे. या पावन मायभूमीमध्ये एकोणतीस जून पासून ते सहा जुलैच्या दरम्यान आता जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. हा पाऊस खास करून कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाट माथ्याचा एरिया आणि विदर्भामध्ये जो जंगली भाग आहे म्हणजे वनक्षेत्र, तिथं पाऊस जास्त कोसळणार आहे. उर्वरित राज्याचा विचार केला तर इथं सुद्धा पावसाची तीव्रता वाढणार आहे. हा पाऊस तुलनेनं जरी कमी असला तरी मध्यम ते जोरदार राहण्याची शक्यता आहे. याचा अर्थ बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला जो कमी दाबाचा पट्टा व क्षेत्र आहे ते जसं जसं मित्रांनो या ठिकाणी तीव्र होत जाईल तसा तसा या राज्याला पाऊस त्या ठिकाणी मिळणार आहे. याचा अर्थ पुढचा आठवडा आपल्यासाठी जोमदार व दर्जेदार पाऊस आणणार आहे, एवढं मात्र खरं. पण एकच गोष्ट लक्षात घ्या, कळकळीची विनंती आपणास करतो की अशा परिस्थितीमध्ये विजा कोसळण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे जीव जोखमीत घालून शेतातील काम अजिबात करू नका. एकच काम करा, वीज तुम्हाला कोसळण्याची शक्यता किंवा वीज नुसती चमकली जरी तरी एकच काम करायचं मित्रांनो, झाडाखाली थांबायचं नाही, मोबाईल स्विच ऑफ करायचा आणि या ठिकाणी मित्रांनो सुरक्षित ठिकाणी आपण आपलं कुटुंब गुरंढोरांसह सुरक्षित आश्रय घ्यायचा. आणि मित्रांनो आपल्याला आणखीन एक विनंती करतो की सर्वांनी दामिनी ॲप डाउनलोड करावं. दामिनी ॲप म्हणजे काय मित्रांनो, की या ॲपला डाउनलोड केल्यामुळं आपल्याला पंधरा मिनिटं अगोदर कळतंय की नक्की वीज कुठं कोसळणार आहे. मग एवढी सुविधा, एवढी टेक्नॉलॉजी असेल तर जीव जोखमीत घालायचा नाही मित्रांनो, कारण तुम्हाला शपथ आहे या ठिकाणी काळ्या माईची की आपला जीव जोखमीत घालून अडचणीत आणून कुटुंबाची सरबराज करायची नाही, कारण तुम्ही आहेत तर कुटुंब आहे, लक्षात घ्या. म्हणून फटाफट दामिनी ॲप डाउनलोड करून घ्या. ही ॲप मोफत आहे, सरकारी ॲप आहे, याचा त्या ठिकाणी आपल्याला फायदा होत राहील. तर मित्रांनो ही आहे हवामान खात्याची सगळ्यात मोठी अपडेट की आता वातावरणात भयंकर बदल होणार, कारण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तीव्र होत आहे. यामुळे एकोणतीस जून पासून संपूर्ण राज्याला पाऊस झोडपण्याची आहे मित्रांनो शक्यता. तर मित्रांनो ही लेटेस्ट अपडेट या ठिकाणी होती. भविष्यामध्ये पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.